पंढरीच्या बघा देवाला, त्या कोळ माझ्या स्वामीला गुरुबाया देवाला गा, दिवाया त्यावीला हात दोन्ही जोडल गा. उभा राहिल्या जाग्याला हया मी मारू मी कोणाला, जोडी माझ्या या दाराला कानेवाडी व गावाला, पंढरीच्या या देवाला बापूबाई या देवीला. देवी चरण वंदून उभा राहिल्या जाग्याला, हळ्या मारू मी कोणाला, नाक मारू मी कोणाला, हळ्या मारू मी कोणाला, नाक मारू मी कोणाला. ए अरे वाडी रानाला रानाला गा, युवराजा बनाला बनाला वया. ए अरे वाडी रानाला रानाला गा, युवराजा बनाला बनाला वया. ए तान्या बिरू देवाला देवाला गा, देवा चरण वंदून वंदून उभा राहिल्या जाग्याला वे, हळ्या मी मारू कोणाला वे. पाठी राख्या या देवाला गा, धनगराच्या गुरुला वे. हे मेंढ्यावर राख्या या देवाला गा, संत बाळू मामाला वे. मामाव चरण वंदून वे, याव मामा सायाला वे. उभा राहिल्या बघा जाग्याला, हळ्या मारू मी बघा कोणाला, कर्नाटक भागाला भागाला गा, कर्नाटक भागाला भागाला वे.
ए परड्या माझ्या लाडीला लाडी लाव, अग्नीच्या लोळाला लोळा लाव. ए परड्या माझ्या लाडीला अग्नीच्या लोळाला. ए उभा राहिल्या जाग्याला हात दोन्ही जोडल, ए हात दोन्ही जोडल, चरण केली वंदन. तू माझ्या वाट लावे, जोडल्या जाग्याला वे, लावल्या कते लावे, लावल्या कते लागा. लावल्या कते लावे, बानाबाईच्या वाड्याला वे, एक वाणी भाकवागा दोघी जणी भयनी वे. बाबा, या असणाऱ्या आंबे गावाला आपण पहिल्यांदा आलो ओवीला.
हो. पहिल्या गावाला आलोया.
हा.
होय की?
शाहीर बी आपलं नवीन जायचं जोरात.
होय की?
आम्ही बी नवीनच आहे.
आहे का?
बाबा.
काय झालं?
मायाकाची स्थापना या आंबेगावामध्ये एक नवीन मंदिर बांधून त्यांनी केलेली आहे.
आज उद्या त्याला स्थापना आहे मायाका देवीची.
उद्याच्याला नाही का?
होय की?
बाबा.
हो.
शाहीरनं कथा लावलेली आहे.
लावलेली आहे.
हा?
होय की?
फार पूर्वी काळाला कोलवाडी गावाला बानाबाईच्या वाड्याला एकवानी माकवा दोन्ही सख्या भणी होत्या रायाला लागल्या होत्या सुखा समाधानानं देवा राज्य करायला त्या वेळेला.
पण मात्र एवढ्या वेळेला प्रकार काय घडला भरल्या बाजूला?
रायाला लागल्या होत्या.
हो.
बाबा.
हो.
एका दिवसाला काय प्रकार घडला होता त्या वेळेला?
काय मात्र प्रकार घडला सैला त्या वेळेला?
असणारी आका मायवा सकाळच्या पाण्याला लवकर उठायला, पाण्याची घागर घ्यायला न निघून गेली होती देवा पानवत्याच्या वाटला.
आज लागली होती पानवत्याच्या वाटेला वाट चालत चालायला, त्यावेळेला प्रकार काय घडला सैला भरल्या बाजूला?
पानवत्याच्या वाटण्यावर वाट लागल्या चालायला वे, वाट लागल्या चालायला वे, एवढ्या बघा वेळात, एवढ्या वेळात, एवढ्या वेळात, एवढ्या वेळात. अरे वाचर बांगरवा माग माग याला लागल, कोण पडल लाडी लाव. केला विचार मनाला, केला विचार मनाला, केला विचार मनाला, केला विचार मनाला.